ज्या क्षणी मी स्क्रिप्ट ऐकली मला आईच दिसत होती. ज्या पद्धतीने तिचं कामाचं स्ट्रगल चालू होतं आणि घर सांभाळणं असेल, सगळ्या गोष्टी असेल, अशा कित्येक अशा ताई आहेत की ज्या लोकांसमोर कधी त्यांचं म्हणणंच येत नाही किंवा त्यांचा स्ट्रगलच येत नाही.
आत्ताचं टेलिव्हिजनचं हे बदलल्यामुळे थोडंसं टेक्निक कमी वेळ देता येतो सिनेमाला. एक दिवस काय वाटत नाही आपल्याला, पण आयुष्यभर जेव्हा आपण तो स्ट्रगल करतो ना, ते खूप मोठी गोष्ट असते. सो तो स्ट्रगल दाखवणं पण फार अवघड आहे.
प्रवास माणूस म्हणून याच्यात रिंकूचा झालाय. मला वाटतं बुलेटवर होती ती मी नव्हती, ती आर्ची होती आणि आता सायकलवर आहे ती पण मी नाहीये, ती मालती आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. बाई अडलीये म्हणून तर ती नडलीये असाच एक टॅग घेऊन आशा हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने रिंकू, दीपक सर आणि साईंकित माझ्यासोबत आहे. कसे आहात तिघही?
मस्त, मजेत.
खरं तर मला हे तुला पर्सनली विचारायचं होतं, जेव्हा आईच्या नावाचा सिनेमा आणि आशा सेविका असं सगळं जेव्हा जुळून येतं तेव्हा कसं वाटतं रिंकूला आणि आईच्या काय प्रतिक्रिया येतात खरं तर?
म्हणूनच मला हा खूप जवळचा वाटला. पहिल्यांदा जेव्हा आशा सिनेमाचं नाव आहे मला कळालं, कारण माझी आई पण सरकारी शिक्षिका आहे. सो मला त्यातली मालती आणि माझी आई ह्यांचं काम इतकं सेम आहे आणि मी ते लहानपणापासून बघत आली आहे. आणि आईची प्रतिक्रिया म्हणजे ती इतकं गोड बोलली. जेव्हा पहिलं पोस्टर आलं ना आमचं आशाचं, तेव्हा आई म्हटली अगं माझ्यासारखीच दिसतीयस. <laughs> सो मला ते इतकं आवडलं. त्याच्यामुळे मला वाटतं की thank you की तुम्ही आशासाठी माझी निवड केली.
पण आशाची निवड ही कशा पद्धतीने करण्यात आलेली, म्हणजे तुझ्यापर्यंत भूमिका येणं हे कशा पद्धतीने घडलेलं खरं तर?
मी माझं सांगते. मला माझा आणि दीपक सरांचा फोन झालता आणि मी त्यांना म्हटलं मला स्क्रिप्ट ऐकवा. आणि तू म्हणते तशी ज्या क्षणी मी स्क्रिप्ट ऐकली मला आईच दिसत होती. ज्या पद्धतीने तिचं कामाचं स्ट्रगल चालू होतं आणि घर सांभाळणं असेल, सगळ्या गोष्टी असेल, त्याच्यामुळे मला ती तितकी जवळची वाटली. आणि मला असं वाटलं की अशा कित्येक अशा ताई आहेत की ज्या लोकांसमोर कधी त्यांचं म्हणणंच येत नाही किंवा त्यांचा स्ट्रगलच येत नाही. त्याच्यामुळे नाही म्हणण्यासारखं ह्याच्यात काहीच नव्हतं. आणि फक्त काहीतरी विषय मांडणारी ही फिल्म नाहीये, ती एक बायको आहे, एक सून आहे, एक मैत्रीण आहे. तर असे वेगवेगळ्या नात्यांची गुंफण इतकी छान केली आहे त्या फिल्ममध्ये. कधी हसवते, कधी रडवते, कधी थांबवते. त्याच्यामुळे मला असं झालं की हे करायला हवं.
येस, नक्की. आणि आता जसं तू म्हणाली त्यावरूनच दिग्दर्शकांना विचारायचं मला की आशा ताई आपण जो असं म्हणतो आणि मुंबईच्या ह्याच्यात असं होतं ना की आपण कधी भेटतही असू किंवा ट्रेनमधनं असं पाहत असू, पण ना कधी असं लक्ष नाही जात आणि अशा विषय हाताळणं हे थोडंसं कठीण वाटतंय मला खरं तर. कसा काय हा विषय निवडण्यात आला होता?
नाही, बऱ्याचदा आपण म्हणतो ना की एखादा दिग्दर्शक किंवा लेखक हा नेहमी नव्या विषयांच्या शोधात असतो आणि आपण वर्ल्ड सिनेमामध्ये पण बघितलं की कुठेतरी एक छोटंसं शहर असेल, गाव असेल आणि तिथलं एखादं पात्र असतं, तिथली गोष्ट असते.
तर अशा या सगळ्या शोधात आमचं सतत चालूच असतं आणि त्या काळात त्या आशाताईंना बघण्यात आलं, त्यांचा अनुभव घेतला घरोघरी ज्या पद्धतीने कोविडच्या काळात पण त्या जात होत्या आणि तेव्हा वाटलं की अरे यांचं आयुष्य इंटरेस्टिंग दिसतंय, खडतर आहे हे जाणून घ्यायला हवं. आणि मग त्या पद्धतीने रिसर्च केला तेव्हा कळत गेलं की आशाताई झाल्यात, अंगणवाडी सेविका आहेत किंवा खिचडी करणाऱ्या आणि किंवा ग्रामीण भागातल्या शिक्षिका, जसं रिंकूच्या आई तिने सांगितलं. तर शहरात आणि ग्रामीण भागात थोडासा फरक आहे. म्हणजे शहरात सगळं सोपं होतं असं मी म्हणणार नाही, पण ग्रामीण भागात काय होतं की एक तर सोसायटीचा पण तुम्हाला खूप मोठा प्रेशर असतो. जेव्हा एखादी स्त्री घराच्या बाहेर पडते तिला घर पण सांभाळायचं असतं. शहरात ॲटलिस्ट थोडंसं न्यूक्लिअर फॅमिली असली की तेवढा स्ट्रेस नसतो, पण ग्रामीण भागात हे सगळं सांभाळून मग पुन्हा काम करायचं आहे. बरं, मोबदला काय, तो सेमच असणार आहे. तर त्यामुळे अशा परिस्थितीत जेव्हा एखादी स्त्री घराच्या बाहेर पडते ना, तर तिची गोष्ट सांगावीशी वाटते. त्याच्यात खूप लेयर्स असतात, खूप वेगवेगळे पदर आहेत आणि मला असं वाटतं की ते मालतीच्या माध्यमातून अशा या चित्रपटात तुम्हाला दिसतील.
नक्कीच दिसणार आहे. साईंकित, एकीकडे चालू असलेली मालिका आणि एकीकडे असलेला चित्रपटचं प्रमोशन, कसं आता सध्या हे सगळं मॅनेज चाललंय?
मॅनेज काय करायचं, आवडतच ना कधी आपल्याला करायला. सो त्यात आवडणारी गोष्ट अशी काही स्ट्रगल आणि असं काही वाटत नाही, करावीशी वाटते ती गोष्ट. सो फक्त एवढंच आहे की आत्ताचं टेलिव्हिजनचं हे बदलल्यामुळे थोडंसं टेक्निक कमी वेळ देता येतो सिनेमाला, पण मला तर माझ्या बाजूने पूर्ण वेळ द्यायचा असतो. सो आम्ही कसं तरी स्ट्रगल करून हा दिवस काढलाय आणि आपण भेटलोय.
येस, याच वर्ष
मला याच्यात ऍड करावं असं वाटेल. मला आठवतं की आमचं स्केड्यूल चाललेलं शूटचं, पण त्याचं काम एक 3-4 दिवस आधी पूर्ण झालं होतं आणि त्या रात्री तो इतकं जड अंत करणार आहे, मला जावं लागणार आहे, तुम्ही सगळे थांबतायत आणि मला जावं लागतंय, अशी भावना होती. I think if you remember that.
पण किती मजा केली आहेस हा चित्रपट बनवताना. आणि मला असं म्हणायचं की या वर्षातला हा दुसरा चित्रपट आहे जो तुझा येतोय. मला असं वाटतं 2025 तुझ्यासाठी लकी आहे, म्हणजे एक वर एक चित्रपट येत आहे, तिसरा येतोय.
<laughs> तिसरा आहे हा.
तर कसं वाटतंय आता? आणि आशाची भूमिका मला फार वेगळी दिसते, कारण की तो तिला प्रत्येक गोष्टीत मदत करतानाही दिसतोय, पण कुठेतरी असं वाटतंय की दोघांमध्ये वाद देखील होतील का, हे आम्ही फक्त ट्रेलरवरनं अंदाज लावतोय. सो कशा पद्धतीने उलगडते खरं?
पहिली गोष्ट, हा सिनेमा बाकीच्या सिनेमांपेक्षा फार वेगळा आहे, खऱ्या गोष्टीवर आधारित आहे. आणि मला असं वाटतं की सरांचा फार खूप अभ्यास आहे त्या गोष्टीवर, आणि अभ्यास असल्यामुळे ना ते खूप सोप्या पद्धतीने ते समोर आलंय. मग लोकांना असं वाटेल अरे हा ठीक आहे, साधं आहे, सोपं आहे. सोपी गोष्ट फार अवघड असतं का करणं.
सो जर तुम्हाला म्हणशील की हे कॅरेक्टर काय आहे, ते हे कॅरेक्टर फार सोपं आहे, साधं आहे, दररोजचं जगण्यातलं कॅरेक्टर आहे. पण दररोजच्या जगण्यातलं कॅरेक्टर शोधणं पण फार अवघड असतं आणि त्यातली कथा शोधणं अवघड असतं. दररोज म्हणजे ती बाई जी आहे तिचा दररोजचा स्ट्रगल आहे तो, पण तो स्ट्रगल एक दिवस काय वाटत नाही आपल्याला, पण आयुष्यभर जेव्हा आपण तो स्ट्रगल करतो ना, ते खूप मोठी गोष्ट असते. सो तो स्ट्रगल दाखवणं पण फार अवघड आहे. आणि मला वाटतं या सिनेमात फक्त जसं आम्ही मगाशी पण बोललो की सिरियस गोष्टी नाही आहेत, मनोरंजन पण आहे खूप. त्या ट्रेलरमध्ये पण दिसतंय, तिच्यासोबतची तिची मैत्रीण आहे, ते एक फार मजेशीर कॅरेक्टर आहे. म्हणजे सुहास शिरसाट आहेत, सुहास शिरसाटचं पण फार मजेशीर कॅरेक्टर आहे, ट्रेलरमध्ये पण ते दिसलंय. तर त्याची जी काय ते सगळं मिळवून जे सगळं आणलंय ना, मिक्सचर जे आहे, भट्टी आहे, ते फार छान पद्धतीने सरांनी केलंय. आणि अशा सिरियस विषयाला मनोरंजन पण देणं फार अवघड असतं आणि ते सरांनी केलंय. सो अशा फिल्मचा भाग असणं माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
येस, म्हणजे यावरूनच विचारेल, हे किती कठीण पण होतं, कारण की सिरियस विषय एक मनोरंजक पद्धतीने प्रेक्षकांसमोर नेणं हे चॅलेंज आहे खूप मोठं, कारण की त्या विषयाला कुठे धक्काही न लागता आपण प्रेक्षकांसमोर आणलं पाहिजे. काय काळजी घेण्यात आली आणि कशा पद्धतीने धाडस उचललंच गेलंय पूर्ण?
खरं तर thank you so much तू हा प्रश्न विचारलास, कारण बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की पोस्टर बघून किंवा हा सगळा विषय की हा एक सामाजिक चित्रपट आहे म्हणून तो अशा पठडीतला असेल की खूप सिरियस सिरियस. जसं साईंकित म्हणाला की आम्ही डे वनपासनं ही काळजी घेतली ती गोष्ट लिहिताना पण की हे रंजक असलं पाहिजे, कारण शेवटी सिनेमा हे माध्यम लोक मनोरंजनासाठी थिएटरमध्ये जाणार आहेत आणि ते रिलेट करणार आहेत ती गोष्ट. आणि होतं काय की आपल्या रिअल लाईफमध्ये, आपल्या जीवनात सुद्धा असे बरेच प्रसंग असतात की ज्याच्यात नाट्य असतं, ज्याच्यात दुःख तर असतंच पण ह्युमर पण असतो. तर त्या सगळ्या गोष्टींचं मायन्यूट ऑब्झर्वेशन करून ही सगळं पात्र डिझाईन केली गेलेली आहेत. आणि मग जेव्हा मला एक सवय आहे की आपली गोष्ट झाल्यानंतर ती फक्त आपल्यापुरता ठेवायची नाही, तिला पब्लिकली ओपन करायचं आपल्या टीम मेंबरसोबत, सगळ्यांसोबत. आणि असे प्रचंड खूप सारे ड्राफ्ट्स होत होते. आणि त्यावेळी मग जेव्हा जेव्हा लोकांचा फीडबॅक यायचा की हे थोडंसं कंटाळवाणं वाटतंय, हे थोडं रटाळ आहे का, हे गरजेचं आहे का, मग इथे आपण असं रंजक करूया का, तर असे खूप सारे ड्राफ्ट्स केल्यानंतर एक गमतीची गोष्ट आम्ही तयार केली. आणि फायनली मग हे सगळे लोक आल्यानंतर तर त्याला चार चांद लागतो.
येस.
म्हणजे ॲक्च्युली ॲक्टर्स त्यांचा परफॉर्मन्स घेऊन येतात, त्यांची पर्सनॅलिटी घेऊन येतात. आणि सिनेमा माध्यमच असं आहे की ते कुणा एकाचं नाही आहे, त्याच्यात संगीत येणार आहे, सिनेमॅटोग्राफी येणार आहे. फक्त एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की प्रत्येक गोष्टीत वेगळेपणा कसा आणता येईल असा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणजे व्हिज्युअली हे उत्तर महाराष्ट्रात शूट झालं आहे. म्हणजे आजवर आपण कोकणातला फील बघितला असेल, पश्चिम महाराष्ट्रात. हे पहिल्यांदा असं होतं की खानदेशातलं एक गाव आहे, 100 वर्ष जुनी अशी लाकडी घरं आहेत त्या ओळीत, ते टीजर किंवा ट्रेलरमध्ये तुम्हाला तो फील दिसेल.
हो.
आमचा जो DOP होता तो साऊथ इंडियन होता, म्हणजे त्याला फक्त तेलुगू यायची, त्याला हिंदी, मराठी, इंग्लिश काहीच नाही यायचं. आणि ह्या सगळ्यात आम्ही कम्युनिकेशन करायचं. त्याचे पण बरेच किस्से आहेत समजावत समजावत. पण त्यांनी व्हायचं काय चांगला मुद्दा की तो फक्त त्याच्या फ्रेमकडे लक्ष द्यायचा आणि मग जेव्हा एडिट होऊन आलं तर त्याचं म्युझिक पण त्या पद्धतीने त्या भागातला तो सगळा फ्लेवर येत गेला. आणि आत्ता जी गोष्ट आहे ती अशी छान रंजक पद्धतीने समोर येते असं वाटतंय.
येस. रिंकू, तमिळ शिकली त्यांच्याकडनं काहीतरी? <laughs> मग कम्युनिकेशन कसे करायचं तुम्ही?
काही काही शब्द होते I think, पण विसरले असावे.
हा, म्हणजे आता लक्षात नाही.
इव्हन तो जास्त शिकायचा आपल्याकडून.
हा, मी दीपक सरांना विचारायचंय, कारण त्यांना नाहीच काय यायचं. राईट राईट लेफ्ट लेफ्ट, हा हा ओके ओके स्टॉप, हा एवढंच त्यांचं असायचं. सो त्याच्यावरून आम्ही समजून जायचो की ओके हे योग्य आहे. आणि काही चुकलंच तर दीपक सर येऊन आम्हा सगळ्यांनाच सांगायचे की नाही नाही हे इथे थांब, हे असं दिसणार वगैरे. त्याच्यामुळे मजा होती.
येस. रिंकू, आम्ही बघतोय की जी मालती तू साकारते ना, तिला वेगवेगळे पैलू आहेत आणि ती वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळी भूमिका साकारते. मला सांग, स्त्री म्हणून ह्या भूमिका साकारताना किती चॅलेंजिंग वाटत होतं आणि कशा पद्धतीने असं एक असतं ना की त्यातनं प्रत्येक भूमिकेतनं एक एक शिकवण मिळते. कारण आता आम्ही बघितलं तर तू आशा सेविका म्हणून प्रत्येकाच्या घरी जाते, त्यांची दुःख बघते, एक नवऱ्यासोबतचं असलेलं बॉन्ड, एक कुटुंबासोबतचं असलेलं बॉन्ड, ह्या सगळ्या पायऱ्यांविषयी ऐकायचंय खरं तर.
चॅलेंजिंग असं खरं तर मला नाही वाटलं, कारण आपण पण बाईच आहोत. आपल्याला माहिती आहे की कधी कुठे कसं रिॲक्ट करायचं आणि काय पद्धतीने बोलायला पाहिजे. तर आशाताईंचं आणि मालतीचंही तसंच आहे की ती नवऱ्याला तिला माहिती आहे की कसं समजवायचं, सासूशी कसं टॅकल करायचं तिला माहिती आहे, तिच्या मैत्रिणीशी कसं बोलायचं तिला माहिती आहे. तिचं एवढंच आहे की तिने जे हातात घेतलेलं काम आहे ते तिला नाही सोडायचंय. तिचं म्हणणं आहे की मला ते तरी पूर्ण करू द्या, त्याच्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी राहा, बाकी मी तुम्हाला काही कमी करत नाहीये ना. तशी ती मालती आहे. आणि बाई म्हटलं की चॅलेंज आलेच, आजूबाजूची बोलणारी लोकं सगळी आलीच, पण त्यातून पण त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या आपल्या कामावरती ती ज्या पद्धतीने लोकांना तोंडावरती उत्तरं देत पुढे जाते ना, मला वाटतं
पण तुला असं नाही वाटत की हे प्रत्येक बाईच्या आयुष्यात होतं की बाकीचे लोक आले, बोलणारे आले, हे रिंकूच्या आयुष्यात कोणत्या टप्प्याला हे सगळं होतं असं खरं तर?
कारण ते मी तेच असं माझ्या समोर येऊन तरी मला आजपर्यंत कधीच कोणी नाही बोललं. मागे बोललं असेल तर मी लक्ष नाही देत आणि मीही तशीच आहे. म्हणजे मला बोललेलं दिसलं की मी पटकन तिथे आहे त्या गोष्टी क्लिअर करते आणि पुढे जाते. मी त्या गोष्टी चिघळत नाही बसत फार काळ आणि त्याचा परिणाम नाही होऊन देत माझ्यावरती. सो मला वाटतं मालती आणि मी जवळपास <chuckles> खूप सेम आहोत स्वभावाने.
सारखंच.
त्याच्यामुळे मला आनंद जास्त चॅलेंजिंग पेक्षा मला आनंद जास्त असं वाटलं की प्रत्येक बाईत दडलेली ती मालती आहे ना, तिला मला सगळ्यांसमोर घेऊन येता येत आहे.
येस, पण यात आम्ही बघतोय कुठेतरी फाईट सिक्वेन्स दोघांचेही आहेत. सो त्यासाठी किती ट्रेनिंग घेतलेली, काय केलेलं <laughs> ते?
काही ट्रेनिंग त्याच्यात घेतलेली नाही. हा, म्हणजे तो निलेश म्हणून आणि मी मालती म्हणून आम्ही भांडायचो. तर नवरा बायको म्हणलं की भांडणं हे होणारच. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपली फिल्म इतक्या खऱ्या लोकांची आणि इतक्या खऱ्या माणसांची आहे ना, त्याच्यामुळे कुठेतरी स्लो मोशन आणि कुठेतरी छान गुडी गुडी होते असं काही नाही. जे आपल्या खऱ्या आयुष्यात होतं मला वाटतं तेच प्रतिबिंब आहे मला असं वाटतं आपली फिल्म म्हणजे.
येस, पण
इव्हन ह्या प्रश्नात खरं तर त्याला विचारायला हवं, कारण ह्या दोघांच्या नात्यात मालती जी आहे ती सेम आहे सगळीकडे, जी घरात आहे ती बाहेर आहे, पण याची घालमेल आहे, याचं सगळं आहे की याला I think you should answer that question.
I वडिलांसमोर तो किती शांत असतो.
I वडिलांसमोर वेगळं.
हा, कारण तेच आहे की आई वडील कसे थोडेसे मागासलेल्या विचारांचे आहेत, त्यांना हे विचार पटत नाही की स्त्रीने बाहेर जाऊन काम करणं, बरं काम केलं तरी एवढा वेळ काम करणं, रात्री रात्री नाही येणं, त्यांना पटत नाही. आणि दुसरी गोष्ट काय, त्यांचे स्वतःचा विचार नाही आहे, शेजारचं काय बोलतो त्यावर त्यांचे विचार ठरतात. सो जेव्हा शेजारी जेव्हा आईला सांगते की तुझी हे बघ कशी चालले, नावं ठेवते, तेव्हा तिला लागतं की नाही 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 हे घडलं नाही पाहिजे, मग ती येऊन बोलते. सो ह्या ह्याच्यात आई वडिलांना दुखवायचं पण नाहीये. मला माहिती आहे की आई वडिलांचे विचार मागासलेले आहेत आणि ह्या विचारामुळे मी माझ्या बायकोला अडवून नाही ठेवू शकत.
येस,
तिला तिचं फ्रीडम पण दिलं पाहिजे आणि ह्यांच्यात भांडणं पण नाही लागली पाहिजे. <laughs> सो त्या ह्याच्यात तो गप्प राहणं, सगळं ऐकून घेणं, हो हो मी सांगतो,
म्हणजे मला आता असं वाटतं की कुटुंब सांभाळणं शिकून गेलास आता तू.
<laughs> ऑफकोर्स ते आहेच. आणि ते सगळं ऐकून घेणं, हो सांगतो मी, आणि जेवढं तिला सांगायचं तेवढं सांगायचं, बाकीचं सोडून द्यायचं. कारण तिला पण सांगितलं, ती पण तिकडे कशाला बोलले ते. सो हा जो मध्य गाठणं आहे ते मला वाटतं त्या निलेश ह्या कॅरेक्टरचं ते आहे.
येस, पण सायंकित सेटवर असा शांत वगैरे असा होता काही? आणि तो
नाही नाही, तो खरंच सर पण मगाशी म्हणाले तो खूप गुणी अभिनेता आहे आणि तो गुणी मुलगा पण आहे. इव्हन सीन करायच्या अगोदर पण मला आठवतं सर जेव्हा सांगायचे आमचे काही रोमॅन्टिक सीन असतील तर साईंकित येऊन म्हणायचं हे सरांनी असं असं करायला सांगितलं, तू कम्फर्ट आहेस ना, आपण हे करूयात ना. सो त्याच्यासोबत काम करताना असं ऑकवर्डनेस कुठेच येत नाही. मी खूप कम्फर्टली त्याच्यासोबत काम केलं आणि मला खूप मजा आली आहे त्याच्यासोबत काम करून.
येस, पण मला एक सांग, ही आशा जी आहे ना ती वेगळे वेगळे संदेश तर आम्हाला देणारच आहे हे आम्हाला कळतंय, पण जेव्हा तुला असं असतं ना की एक अभ्यास करायचा, आणि जसं तू आता मगाशी म्हणालीस की आई त्यात मला दिसलीच, सो मला सांग तो अभ्यास कशा पद्धतीने तिच्याकडनं घेत होतीस की अशा पद्धतीने आपल्याला ही भूमिका साकारायची?
काही अभ्यास केलेला नाहीये.
मी नेहमी म्हणते, मी
सहजता.
अज्ञानात सुख असतं मला वाटतं आणि खूप खूप विचार केला तर मग आपलंच आपल्याला कधी कधी पटत नाही. आपण आपलं
येस, पण असं असतं ना की एक ती भूमिका साकारताना एक असा सीन येतो जेव्हा खूप भावूक तरी व्हायला होतो, नाही तर तो कायमचा लक्षात राहणारा तरी असतो.
ते मला असं वाटतं आशाताई असली तरी ती एक व्यक्तीच आहे ना, सो त्या त्या पद्धतीने ती रिॲक्ट करणारी. आणि सरांनी मालती इतकी सुंदर लिहिली आहे ना, त्याच्यामुळे खूप असा अभ्यास करावा असं मला नाही वाटलं. आणि दुसरी गोष्ट, ती मला मीच जवळ, खूप माझ्या जवळची वाटत होती. मी तेवढंच की आशा सेविकांना भेटले, त्यांची कामाची पद्धत मी जाणून घेतली, काय पद्धतीने बोलणं असतं. इव्हन कॉलेजमध्ये गेल्यावरती पण मुलींना ज्या पद्धतीने त्या गोष्टी समजावून सांगतात, ती बोलायची पद्धत काय असेल, वजन करताना ते काटा पकडायची पद्धत काय असेल, अशा बारीक बारीक गोष्टी फक्त मी अभ्यास करत गेले. बाकी जी आहेत मालती आहे तशी आहे.
येस.
मी रिंकूच्या उत्तराला अजून एक्सटेन्शन म्हणून असं देईन की एखाद्या दिग्दर्शकाला काय हवं असतं की त्याच्या कलाकाराने त्याच्यावर विश्वास ठेवणं.
हो.
आणि मला त्या बाबतीत तिला खरं तर धन्यवाद द्यायला हवे, कारण ती खरंच सहज आहे, काहीही बॅगेज ठेवत नाही आधीच्या काही भूमिकांचं. आणि इथे सुद्धा एक दिवस लागला असेल त्या मालतीच्या भूमिकेत शिरायला, नंतर ती त्या ठिकाणी होती. आणि तिचं कलाकार म्हणून वैशिष्ट्य मला असं वाटतं की तुम्ही तिला जितकं द्याल ना जास्तीत जास्त रेफरन्सेस, तोंडी सांगायचं पण लेखी थिअरी तिला काहीही नको <laughs> ऑन, तर तुम्हाला तितकं जास्त आउटपुट मिळेल. तर त्याच्यामुळे शूटवर आमच्या सतत चर्चा व्हायच्या प्रत्येक सीनच्या आधी की याच्या आधी काय घडलेलं असेल, याच्यावर मूड कसा असेल. तर ह्या सगळ्या गिव्ह अँड टेक कॉम्बिनेशनमधून मग ती मालती घडत गेली. आणि जसं रिंकू म्हणाले की तिच्या खूप जवळ जाणारी ती भूमिका आहे, सहज आहे, एकदम डॅशिंग आहे उत्तर देणारं, तर ते अजून सोपं होतं.
पण
आणि मला अजून एक गोष्ट काय वाटतं तिची, की ना आमच्यासारखे ते इन्फ्लुएन्स नाहीये. आम्ही इन्फ्लुएन्स आहोत ऑस्कर विनिंग फिल्म्समधून, अजून कुठल्या फिल्ममधून, की अशा पद्धतीचा अभिनय करायचा आहे, हा अशा फिल्म्स करायचे, असे कॅरेक्टर्स करायचे. ती तशी इन्फ्लुएन्स नाही. तिला वाटत असेल की असं असं काम करावं, पण हेच बरोबर आहे आणि हेच चुकीचं आहे हे तिला माहिती नाही, आणि ती चांगली गोष्ट आहे.
येस,
सो म्हणून दिग्दर्शक जेवढं सांगतात, ज्या फिल्मला जेवढी गरज आहे तेवढंच आपण करावं. ते बाकीचं जे आपण इन्फ्लुएन्स आपल्याला करायचं ते वेगळ्या ठिकाणी करू. सो
मी खरं तर एक ना टीजर खाली एक कमेंट वाचलेली, बुलेट टू सायकल असा प्रवास. सो मला ते आर्ची ते आता आशाताई हा प्रवास थोडाफार जाणून घ्यायचा आहे, कारण की जी भेटलेली आम्हाला आर्ची आणि आशा यात खूप आता फरक वाटतो आम्हाला.
प्रवास माणूस म्हणून याच्यात रिंकूचा झालाय मला वाटतं. बुलेटवर होती ती मी नव्हती, ती आर्ची होती. आणि आता सायकलवर आहे ती पण मी नाहीये, ती मालती आहे. त्याच्यामुळे ते खूप वेगळ्या गोष्टी आहेत. पण अर्थात मी ॲक्ट्रेस म्हणून, कलाकार म्हणून म्हण किंवा माणूस म्हणून म्हण, खूप गोष्टी शिकत गेले, वेगवेगळ्या भूमिका करत गेले आणि मला मजा वाटते की लोकांना त्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात राहतात किंवा गोष्टी त्या लोक नोट करतात आणि मला आठवण करून देतात. तर मला काय याचं असं काही फारसं सांगण्यासारखं नाही, पण छान आहे.
येस.
मला तर असं वाटतं की एवढा महाराष्ट्र रिंकूवर प्रेम करतो ना, तर ती जबाबदारी आमची आहे दिग्दर्शक म्हणून, की तुम्ही तिला कशा पद्धतीने दाखवणार आहोत, कारण लोकांच्या एक्सपेक्टेशन्स आहेत तिच्याबद्दल आणि ती सहजता I think मालतीमध्ये दिसणारच.
Yes sir, आशा सेविका हा विषय हाताळताना ना खूप किस्से भेटले असतील. सो मला ते जाणून घ्यायचंय की आपण चित्रपटात हेच आणावं, कारण की आता आशा सेविका घराघरात जातात, कुटुंबाचे प्रत्येक प्रॉब्लेम्स त्यांना कळतात, त्यावर त्या सांगतात की अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. सो हे कशा पद्धतीने शोधण्यात आलं की एकाचीच कोणाची जर्नी आहे ती पूर्ण अशा पद्धतीने उतरणार आहे?
I think तेच जेव्हा रिसर्च करत होतो ना, तर त्या दरम्यान मी एका शिबिराला गेलो होतो, जिथे आशा आपल्या ज्या निर्मात्या आहेत त्यांनी ते आशा सेविकांसाठी ट्रेनिंग ठेवलं होतं आणि जवळपास 150-200 आशा एकत्र आलेल्या आणि त्या काळात त्या प्रत्येकजण आपापले अनुभव सांगत होते की आम्ही कशा पद्धतीने काम. तर तिथे एक 20-21 वर्षाची तरुण, नुसतीच लग्न झालेली अशी आशा होती. तिने हात वर केला, ती म्हणाली, सर मला काहीतरी सांगायचं आहे बरं का. आणि मग तिला विचारलं काय सांगायचं? ती म्हणाली माझा परवाचाच किस्सा आहे. माझी एक मैत्रीण होती, तिचं असं असं झालं, मग तिला मी दवाखान्यात ॲडमिट केलं, मग मी STने प्रवास केली, रात्रभरचा प्रवास, तिथे आम्हाला काही सुविधा नाही, हे ते. आणि हे सांगताना तिच्या डोळ्यात इतका स्पार्क होता ना, त्यावेळी असं वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे बरं का. मग शेवटी तिचं म्हणणं असं होतं की सर आम्हाला पैसे तेवढे नाही मिळत, पण आम्ही पैशासाठी नाही करत हे काम. पूर्वी मी ह्या गावात ना कुणाची तरी सून होती, कुणाची तरी मुलगी होती, पण जेव्हापासून मी हे आशाचं काम करायला लागली, ही माझी निळी साडी घालायला लागली ना, तर आता गावात मला आशा म्हणून ओळख. म्हणजे रस्त्यावर जेव्हा मी जाते ना, कोणीतरी जोरात ओरडतं आशाताई, तेव्हा मला समाधान वाटतं. तर मला असं वाटतं की तो एक मोमेंट होता, एक क्षण होता मला, की तिथनं ती प्रेरणा मिळाली की याच्यावर आपण लिहिलं पाहिजे काहीतरी.
वा, असा तुझा कोणता प्रसंग आहे, जो क्षण आहे, जो आठवणीत राहणार आहे आशाला घेऊन?
फिल्मचं अशा खूप गोष्टी आहेत, पण आता मला काहीतरी एक आठवत होतं की आम्ही बाहेरून ना आमचा एक वॉक आहे माझा आणि वडिलांचा. सो <laughs> तो आठवतो ना, तर घरातून निघताना ना की तो बायकोला सोडून असा निघालाय म्हणून आपले वडील असे जातात, तो कॉर्नर आहे असा, तर वडील असे जातात आणि तो त्याच्या मागे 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 जातो. आता येतानाचा वॉक घ्यायचा नव्हता, तर सरांना सुचलं की येतानाचा पण घेऊ. आता येताना त्यांनी मला सुचवलं की जेव्हा ते टर्न घेणार ना वडील, तेव्हा त्यांना त्यांच्या पुढे जा, कारण तो बायकोकडे त्याला जायचंय. सो असे ना छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत ग, ज्या ह्युमर हे केला आणि ज्यात खरं तर काही नव्हतं, पण एकतर मनोरंजन मिळालं त्याने किंवा अर्थ तरी लागला. सो अशा खूप गोष्टी मला पण शिकायला मिळाल्या.
येस, आत्ताच मगाशी सर लॉकडाऊन विषयी बोलले आणि लॉकडाऊनचा काळ प्रत्येकाला वेगवेगळं शिकवणार होता, तर मला तुमच्या तिघांकडनं जाणून घ्यायचं की काय शिकवणारा होता खरं तर लॉकडाऊन तुमच्यासाठी पर्सनल आयुष्यात?
लॉकडाऊन म्हणजे आपल्याला कशाची गरज नाही शिकवलं लॉकडाऊन. काही सगळे आपण जे बाहेरचं मटेरियलिस्टिक अपेक्षा आणि ठेवलं याची काही गरज नाही. फक्त जेवण आणि झोपायला जागा मिळाली की होऊन जातं आपलं. <laughs> हो ना, लॉकडाऊनमध्ये काहीच नाही केलं आपण, तरी आपण जगतच होतो की.
येस.
मला मल्याळम सिनेमाची ओळख झाली. म्हणजे त्यापूर्वी आपण साऊथचे तमिळ, तेलुगू सिनेमे बघत होतो. लॉकडाऊनच्या काळात अगदी सबटायटलसह मी सगळे मल्याळी सिनेमे बघितले आणि मला ते प्रचंड आवडले. म्हणजे ज्या पद्धतीचं त्यांचं टेकिंग असतं, एक छोटंसं गाव, तिथली गोष्ट, साध्या साध्या गोष्टींमधनं पण ते सिनेमा बनवू शकतात, म्हणून तो जास्त रिलेटेबल होतो. तर गोष्टी अनेक केल्या लॉकडाऊनला, पण हे मात्र मी निश्चित सांगू शकेल. मला आज तू लिस्ट विचारशील, तुला 20 चित्रपटांची नावं सांगू शकेल.
वा.
<laughs> प्रत्येक कलाकृती तुमच्या जवळ असते आणि दिग्दर्शक म्हटल्यानंतर प्रचंड जवळच आहे. म्हणजे आता ती दूर जाण्याची वेळ सुरू झाली तर आतून वाटतं ते भावनिक, पण कंट्रोल करायला हवा हे स्वतःला सांगतो. बाकी मालती आहे, ती आता आयुष्यभर कुठेतरी असणार आहे. आणि जसं मी काल रिंकूला म्हणालो की रिंकूनेच मला काल तो किस्सा सांगितला की ती कुठे नागपूरला गेली होती आणि गर्दीत कोणीतरी दुरून तिला आवाज दिला, रिंकू आशा असं. तर म्हटलं तुला आर्ची बरोबर जर आशा म्हणून जर प्रेक्षकांनी ओळखलं तर मला दिग्दर्शक म्हणून अजून काय हवंय.
येस, नेमकं लॉकडाऊन काय शिकवणार होतं?
माहिती नाही, मला असं वाटतं पेशन्स आणि कधी-कधी स्वतःला वेळ घेणं आणि आपल्या लोकांसोबत क्वालिटी टाईम घालवणं किती गरजेचं असतं आणि त्यांनी किती फरक पडतो, असं मला तरी लॉकडाऊनमध्ये एवढंच शिकायला मिळालं.
येस.
कारण कामाच्या धावपळीत आपण तो वेळच नाही देत एकमेकांना.
हो, पण मुंबई पुण्याच्या शहरात आपण राहत असतो आणि गावाकडे शूट असतं, तर मला सांगा तिकडचं लाईफ कसं अडॉप्ट केलं जातंय तुमच्या पद्धतीने आणि तिथे काय काय केलं नेमकं खरं तर?
मी
एकदम खेडेगावातलं ते एकदम आहे.
पण मी शहरात वाढलेली नाहीच आहे.
नाही.
मी गावातच वाढले. त्याच्यामुळे माझ्यासाठी अरे बापरे! हे असं आहे का असं असं काहीच नव्हतं. मला गावाकडे राहायला खूप आवडतं. मला तिकडची माणसं खूप आवडतात आणि मला खूप आवडलं तिथे एक की तिथल्या कुठल्याच लोकांनी आम्हाला शूटिंगला त्रास दिला नाही. इव्हन आम्ही कोणाच्याही घरी बसायचो. मी तर कित्येकदा आठवतंय जेवले, कुठेतरी नाश्ता केलाय. सो ती एक फॅमिली अख्खी तयार होती जिथे आम्ही शूट केलं. त्याच्यामुळे त्या लोकांनाही खरं तर खूप thank you की त्यांच्यामुळे इतकं व्यवस्थित आम्हाला शूट करता आलं आणि मला नेहमीच आवडतं गावाकडे राहायला.
वा, तुमच्यासाठी हा खरं तर कसा एक्सपिरियन्स होता?
मी पण गावाचाच आहे, जरी आता गेली 20 वर्ष मुंबईत राहतोय, पण एक असतं ना की तुमच्या आतमध्ये शहरातील गावाला असं म्हणू शकतो की सगळं लक्ष तिकडेच असतं, त्यामुळे संधी शोधतच असतो. आणि सुदैवानी हा चित्रपट जिथे आम्ही शूट केला ना ते माझं गावच आहे, म्हणजे जिथे मी वाढलोय आणि खूप छान अनुभव होता.
हो.
<clears throat> बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला आपण म्हणत असतो ना की गावं ना आता बदलली आहे, लोक स्वार्थी झाली आहेत, आपलाच विचार करतात, पण असं काही नाही आहे. आपण हा फक्त चष्मा घालून बघत असतो. जसं रिंकू म्हणाली की आम्ही कुणाच्याही घरात काहीतरी शेंगा वाळत टाकलेल्या असेल तर त्या मुठीने उचलायचो, किंवा एखादी प्रॉपर्टी लागते, स्टूल लागतोय फॉर एक्झाम्पल, अरे स्टूल नाही आपल्या या सीनमध्ये ना हवाय, तर कुठल्या तरी तिसऱ्याच घरातनं उचलून आम्ही त्या ठिकाणी ठेवायचो. तर आणि कुणीही काहीच बोलायचं नाही. म्हणजे शेवटी काय असतं ना की आपण जर प्रेम दिलं तर प्रेम तुम्हाला मिळणार, बाकी बदल तर घडतच राहणार आहेत. त्यामुळे हे फार इमोशनल टचिंग आहे.
मला फक्त एवढंच शूट करताना कळालं की कानबाई उत्सव मला कधीच माहिती नव्हता आणि म्हणजे काय असतं.
हो. काय असतं नेमकं ते? म्हणजे मलाही आता हाच प्रश्न पडलाय.
हा, असं मलाही माहिती नव्हतं. कानबाई सर म्हटले देवीचं एक असतं, म्हटलं नॉर्मली असेल, पण मला तिथे गेल्यावर कळालं की त्याच्या प्रथा, त्याचा नाच, हे सगळ्या गोष्टी तिथे केल्या जातात. तर मला वाटतं नवीन मला गावात तिथे काय बघायला मिळालं तर कानबाईचा उत्सव मला कळाला त्या निमित्ताने.
वा.
म्हणजे तुला थोडक्यात सांगतो की जसं कोकणात आपण गणपती उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करतो ना, तर खानदेशातले धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक हे चारही जिल्ह्यांमध्ये कानबाईचा उत्सव होतो आणि तो वर्षातून एकदा होतो.
हो.
म्हणजे जसं गणपतीची मूर्ती आणली जाते तसं कानबाई असते आणि रात्रभर त्याचं जागरण होतं आणि ते फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे सगळं गाव एकत्र होतं. आणि जेव्हा आम्ही चित्रपटाचं शूटिंग करत होतो तर आम्ही तो सगळा देखावा हुबेहूब म्हणजे तयार केला, तो पूर्ण उत्सव. आणि त्या सीनमध्ये गावातल्या सगळ्या लोकांनी ऍक्टिंग केली, गर्दी म्हणून ती सगळी उभी राहिली, कानबाईचा उत्सव केला.
ऍक्च्युली कानबाईचा उत्सव झाला, अख्खं गाव आलतं त्याला.
वा.
मला म्हणजे मी स्वतःला नशीबवान मानतो, ऍक्टर आहे, कारण ह्या निमित्ताने सगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या परिसरात फिरता येतं. आणि खानदेशमध्ये मी गेलोच नव्हतो आधी, विदर्भात गेलो, कोकणात तर आपण जातच असतो सगळं, पश्चिम महाराष्ट्रातून मी गोव्याला जात असताना पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर वगैरे तिथून जातो. खानदेशात पोचणं असं होत नाही. तिथे जाताना ते तलाव, एवढं सुंदर तलाव आहे ते, माझं झालं की पर्यटकांनाही माहितीच नसेल एवढं सुंदर खानदेशमध्ये पण आहे. आणि तिथे ते दोन गड आहेत. हा, एक गड नाहीये, एक फक्त असा तो, हा एक प्रॉपर गड आहे आणि एक तसाच दिसणारा एक डोंगर आहे. आपल्याला वाटतं तो पण गड आहे, पण तो गड नाहीये. तर त्याची जी सुंदरता आहे ती वेगळीच आहे. आणि सकाळी तिकडचा नाश्ता करायचा, सो तिकडे तर्री पोहे आणि ते वेगळे, हा वडा बिडा कमाल. तर तिकडे तिकडचं जेवण, तिकडच्या भाज्या, मेथी मेथीची भाजी त्यांनी दिली जी शिजवतच नाही वाटतं ते. हा, फ्राय केलेली असते.
फ्राय केलेली असते ती फक्त.
कमाल. सो ते.
वा.
पुरणपोळी म्हणजे खापर म्हणतात त्याला आमच्याकडे, आणि जशी आपण तव्यावर बनवतो हा मांड्यांसारखी, तर त्या पद्धतीने ती बनवलेली असते.
हा, ते मांड्या.
म्हणजे दोन लोक खाऊ शकतील एक.
सो हे सगळे टेस्ट करून आलात. पण मला सांग रिंकू, डाएट कसं फॉलो करते जर इतकं हे सगळं बाहेरचं खाल्लं जातं तरीही?
रिंकू खातच नाही ऍक्च्युली.
मी व्यवस्थित खाते. मी डाएट वगैरे असं काही माझा आराखडा नाहीये. मला भूक लागली की मी खाते. आत्ता जे खायची इच्छा होती ते खाते. मला भूक नसेल तर मी नाही खात. इतकं सोपं आहे माझ्यासाठी ते.
म्हणजे आम्हाला सगळ्यांना वाटायचं की डाएट करतेस तू.
अर्थात शूटच्या वेळी थोडी काळजी घ्यावी लागते. रोजच वडापाव आणि समोसे खाल्ले तर मालती आपली अगदीच म्हणजे. तर त्याच्यामुळे हेल्दी खाते आणि मला आवड पण नाहीये फास्ट फूड आणि ह्या गोष्टींची. मला भाकरी, भाजी आणि भात दिला ना मी खुश असते त्या गोष्टींमध्ये.
Okay, thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा ItsMajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.